नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. BMC clerk final cut off, बरोबर. BMC clerk 2024चा फायनल कट ऑफ काय असू शकतो, कोणत्या शिफ्टला नॉर्मलायझेशनचा सर्वात जास्त फायदा होणार आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज कट ऑफ काय असू शकतो कॅटेगरीनुसार, जसं की कॅटेगरी ओपन असो, OBC असो, SC असो, ST असो, SEBC असो, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन, त्यानंतर हँडिकॅप असो, स्पोर्टमॅन असो, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड असो, अदर असो किंवा EWS असो. तर या सगळ्या कॅटेगरींचा कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे आणि हा कट ऑफवरती आपला शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित मांडून सांगतो, त्यासाठी मला नवीन पेज ओपन करावं लागेल. या ठिकाणी नवीन पेज ओपन झालं आहे. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे सब्जेक्ट किती होते, 4 सब्जेक्ट होते. मराठी असो, इंग्लिश सब्जेक्ट असो, त्यानंतर रिजनिंग असो, त्यानंतर GK subject असो, आणि हे 4 सब्जेक्ट होते BMC कार्यकारी सहाय्यक या पदासाठी क्लर्कसाठी. तर 25 प्रश्न होते. 25पैकी विद्यार्थ्यांची ह्या ठिकाणी आपण जर ॲव्हरेज, ह्या ठिकाणी मी ॲव्हरेज मार्क, ॲव्हरेज क्वेश्चन सांगतो किती बरोबर येऊ शकते विद्यार्थ्यांचे. म्हणजे ॲव्हरेज कोणाचे, की ज्याने अभ्यास केलेला आहे तो विद्यार्थी ह्या ठिकाणी ॲव्हरेजमध्ये येत असतो, ज्याने अभ्यास नाही केला तो ॲव्हरेजमध्ये येत नसतो, तो डायरेक्ट ॲव्हरेजच्या खाली असतो. तर हे बघा, 25पैकी विद्यार्थ्यांचे ॲव्हरेज विद्यार्थ्यांचे 23 प्रश्न या ठिकाणी बरोबर आलेले. याच्यामध्ये इंग्लिशमध्ये 20 प्रश्न बरोबर आलेले, रिजनिंगमध्ये 23 आणि GKमध्ये 18 हे ॲव्हरेज प्रश्न बरोबर आलेले. टोटल आपण याची जर टोटल केली तर याची टोटल होती 84 प्रश्नांची ह्या ठिकाणी बरोबर टोटल होती. हे झालं ॲव्हरेज विद्यार्थ्यांचा स्कोअर. कट ऑफ ॲव्हरेजपेक्षा कधी पण लक्षात ठेवायचं आहे, कट ऑफ हा जो आहे तो ॲव्हरेजपेक्षा जास्त जात असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. BMCचे सर्वांना माहीतच आहे. टोटल व्हॅकन्सी किती होत्या, टोटल व्हॅकन्सी 1840 व्हॅकन्सी होत्या आणि 2 डिसेंबर ते 12 डिसेंबरपर्यंत ह्या ठिकाणी एक्झाम झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी एक्झाम जर बघितली तुम्ही तर मल्टिपल शिफ्ट झालेली आहे, म्हणजे जवळपास 32-33 शिफ्टमध्ये हे एक्झाम झालेली आहे. मल्टिपल शिफ्टमध्ये एक्झाम झाल्यामुळे ह्या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे, कन्फर्म नॉर्मलायझेशन होणार आहे. आणि नॉर्मलायझेशनमध्ये कोणत्या शिफ्टला फायदा होणार आहे ते पण तुम्हाला सांगतो मी. त्या अगोदर पहिलं आपण ह्या ठिकाणी नॉर्मलायझेशन कोणत्या शिफ्टला जास्त होणार आहे ते बघू, त्यानंतर आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ ह्या ठिकाणी डिस्कस करणार आहेत. तर बघा, ह्या ठिकाणी आपण जर बघितलं तर नॉर्मलायझेशन 2 डिसेंबर ते 6 डिसेंबर, त्यानंतर 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर, 10 नाही सॉरी हा 9 डिसेंबरपर्यंत, आणि 9 डिसेंबर ते 12 डिसेंबर या ठिकाणी सर्वांची एक्झाम पार पडलेली ह्या दरम्यान, बरोबर. 2 डिसेंबर ते 6 डिसेंबरमध्ये ह्या दरम्यान ज्यांची एक्झाम झालेली आहे तुम्हाला सांगतो, त्या विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी सर्वात जास्त नॉर्मलायझेशनचा फायदा भेटणार आहे. कारण की हे जे विद्यार्थी आहे सर्वात जास्त 2 डिसेंबरच्या शिफ्टला भेटणार आहे, कारण की यांना पहिल्या दिवशी ज्यांची एक्झाम झाली त्यांना काही एक्झाम पॅटर्न वगैरे माहीत नव्हतं की GKचे प्रश्न कशा प्रकारे येते, त्यानंतर रिजनिंगचं पॅटर्न काय आहे, इंग्लिशचं पॅटर्न काय आहे, त्याचबरोबर आपलं मराठीचं पॅटर्न काय आहे, हे माहिती नव्हतं. आणि त्यामुळे 2 डिसेंबरच्या विद्यार्थ्यांचा स्कोर हा कमी आलेला आहे, त्यामुळे यांनी पॅटर्नच माहीत नव्हतं. 2 ते 6 डिसेंबरपर्यंतच विद्यार्थ्यांना त्यांना पॅटर्न ज्यावेळेस ह्या विद्यार्थ्यांनी ह्या दरम्यान 2 ते 6 डिसेंबरपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, त्यानंतर ते एक्झाम देऊन आल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांना कळालं की ॲक्च्युअल पॅटर्न काय येते, काय विचारत आहे, GKमध्ये काय विचारत आहे. तर थोडेफार प्रिपेअर हे विद्यार्थी झालेले होते 6 ते 9 डिसेंबरपर्यंतचे. पण त्याबरोबर 9 ते 12 डिसेंबर दरम्यान ज्यांची एक्झाम होती त्या विद्यार्थ्यांना हे सगळं कळालं होतं की ॲक्च्युअल काय विचारत आहे BMCमध्ये पेपरमध्ये. तर त्यांनी चांगली प्रिपेअर केली. त्यांना इथं 8 ते 9 दिवस ह्या ठिकाणी अभ्यासाला वेळ मिळाला, त्यामध्ये त्यांनी चांगली प्रिपेअर केली. तर बघा, 2 ते 6 डिसेंबरमध्ये ज्यांची एक्झाम झालेली आहे त्यांना सर्वात जास्त ह्या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये फायदा होणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही विचार केला त्यांचे 10 ते 16 मार्क या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये वाढणार आहे. बघा, ही एवढे मार्क वाढणारच आहे, कारण की त्यांना एक्झाम पॅटर्नमध्ये त्यांना सर्वात जास्त कमी मार्क आलेले आहे शिफ्टवाल्याने. त्यानंतर 6 ते 9 जे दरम्यान ज्यांची एक्झाम होती त्यांना ह्या ठिकाणी 8 ते 10 मार्काचा फायदा होणार आहे, 8 ते 10 मार्काचा या ठिकाणी, बरोबर. आणि 4 ते 6 मार्काचा फायदा यांना होणार आहे. म्हणजे यांचं नॉर्मलायझेशन खूप कमी होणार आहे. 9 ते 12 जे दरम्यान ज्यांची एक्झाम होती त्यांना नॉर्मलायझेशनमध्ये 2 डिसेंबरच्या तुलनेत 12 डिसेंबर म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचा पेपर जर 2 डिसेंबरला झाला आणि एखाद्या विद्यार्थ्याचा पेपर 12 डिसेंबरला झाला तर तुम्ही या ठिकाणी बघणार आहे तर त्यांना खूप या ठिकाणी डिफरन्स बघायसाठी मिळणार आहे. 2 डिसेंबर विद्यार्थ्यांचा जो पेपर झालेला आहे त्यांना खूप नॉर्मलायझेशनचा फायदा होणार आहे आणि 12 डिसेंबरच्या विद्यार्थ्यांचा ज्याचा पेपर झालेला आहे त्यांना नॉर्मलायझेशनमध्ये कमी मार्क्स दिसणार आहे की त्यांना नॉर्मलायझेशनचा बेनिफिट कमी भेटणार आहे. तर हे झालं नॉर्मलायझेशनचं कोणत्या शिफ्टला कोणत्या दिवशी पेपर झालेला आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना जास्त फायदा होणार आहे हे मी तुम्हाला आता सांगितलं. तर आता मेन मुद्द्यावर आपण कट ऑफबद्दल. तर बघा, सर्वात पहिल्यांदा 3 कॅटेगरीचा कट ऑफ सांगतो मी या ठिकाणी. OBC, OBC open, OBC open आणि SC ह्या 3 कॅटेगरीचे कट ऑफ सांगतो. याच्यापेक्षा तुम्ही प्लस मायनस 4 मार्क करू शकता याच्यामध्ये, त्याच दरम्यान कट ऑफ जाणार आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल आणि तुमचे मार्क 174 मार्क तुम्हाला रॉ मार्क येते, या ठिकाणी मी नॉर्मलायझेशनचं सांगत नाही, आफ्टर नॉर्मलायझेशन कट ऑफ तर व्हॅरी करणार येतो, पण ॲक्च्युअल रॉ स्कोअर जर तुमचा 174 मार्क येते ओपन कॅटेगरीमध्ये आणि OBC कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुमचा 170 प्लस स्कोअर येत असेल आणि SC कॅटेगरीमध्ये असाल तर 168 प्लस स्कोअर असाल तर तुम्ही स्वतःला सेफ समजू शकता की तुमचं सिलेक्शन ह्या ठिकाणी होऊ शकतं. या ठिकाणी प्लस मायनस 4 मार्क करू शकता, एक तर 4 मार्क प्लस होतील याच्यामध्ये रॉ स्कोअरमध्ये आणि किंवा 4 मार्क मायनस होईल. तर बघा, ह्या ठिकाणी ओपन OBCचा कट ऑफ सांगितला. आता येऊ आपण याच्यानंतरच्या 3 कॅटेगरीचा कट ऑफ बघू. ST, EWS आणि SEBCचं सांगतो मी तुम्हाला. कोणते ST category, त्यानंतर EWS आणि त्याचबरोबर SEBC, या 3 कॅटेगरीचा कट ऑफ सांगतो SEBCचा. त्यानंतर उरलेल्या कॅटेगरीचा पण कट ऑफ सांगतो. सगळे कट ऑफ सांगणार मी तुम्हाला, अगोदर व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले. तर ST कॅटेगरीचे जर तुम्हाला मार्क असेल 160 प्लस तर तुमचं या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहात. आणि EWS कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचे 164 प्लस मार्क पाहिजे. त्यानंतर SEBC कॅटेगरीमध्ये असाल तर 162 प्लस मार्क पाहिजे, तेव्हा तुम्ही सेफ झोनमध्ये आहे. प्लस मायनस या ठिकाणी तुम्ही 4 मार्क करू शकता.
हे जो कट ऑफ आहे मी रॉ स्कोअरचा कट ऑफ सांगत आहे. आफ्टर नॉर्मलायझेशन कट ऑफ बदलणार आहे. आफ्टर नॉर्मलायझेशनमध्ये जर का एखाद्या विद्यार्थ्याची शिफ्ट 2 डिसेंबरला असेल तर नक्कीच 10 ते 12 त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि एखाद्याची शिफ्ट 12 डिसेंबरला असेल तर त्याला ते 4 ते 5 मार्काचाच फायदा होणार आहे. त्यामुळे मी रॉ कट ऑफ सांगत आहे रॉ स्कोअरचा, जे की तुम्ही ॲन्सर कीमध्ये चेक केलेले आहे की तुमचे एवढे मार्क ॲन्सर कीमध्ये यायला पाहिजे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी मी तुम्हाला कट ऑफ सांगतो. राहिलेले स्पोर्ट कॅटेगरीमध्ये स्पोर्टमध्ये जे विद्यार्थी होते, स्पोर्ट सर्टिफिकेट ज्यांच्याकडे होतं त्यांचा कट ऑफ काय असणार आहे. या ठिकाणी थोडं मार्किंगला याला हटवून घेतो. स्पोर्टचा कट ऑफ सांगतो या ठिकाणी. स्पोर्टचा कट ऑफ काय असणार आहे बघा या ठिकाणी. स्पोर्टमध्ये जर तुम्हाला ॲन्सर कीमध्ये 154 प्लस मार्क येते तर तुम्ही सेफमध्ये. त्यानंतर एक सर्व्हिसमॅनचं सांगतो तुम्हाला, एक सर्व्हिसमॅनचा कट ऑफ या ठिकाणी जर तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहे आणि तुमचे 138 प्लस या ठिकाणी मार्क बनत आहे तर तुम्ही सेफ स्कोअरमध्ये. त्यानंतर हँडिकॅपचं बघा, हँडिकॅप 130 प्लस जर तुमचे मार्क येते हँडिकॅपमध्ये तर तुम्ही सेफमध्ये आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड तुमचे या ठिकाणी जर 132 प्लस मार्क येते तर तुम्ही सेफमध्ये आहेत. तर प्लस मायनस 4 मार्क तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता. हा आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या कॅटेगरी वाईज कट ऑफ सांगितला की याच्यापेक्षा कमी मार्क नसो, याच्यापेक्षा जास्त मार्क पाहिजे तुम्हाला सिलेक्शन घेण्यासाठी. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेला आहे, जास्त लंबा झालेला आहे व्हिडिओ, 7-8 मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी झालेला आहे. तर तुम्ही काय काय सांगायचं आहे मला की तुमची शिफ्ट कमेंट बॉक्समध्ये मी सांगेन त्या गोष्टी कमेंट करायच्या आहे. 2 डिसेंबर तुमची तारीख सांगायची, 2 डिसेंबर. त्यानंतर शिफ्ट सांगायची आहे, शिफ्ट कोणत्या शिफ्टला पेपर झालेला आहे, first shift, second shift, third shift ह्या, आणि तुमचा ॲन्सर कीमध्ये आलेला रॉ स्कोअर किती आहे, ॲन्सर कीमध्ये रॉ स्कोअर किती आलेला आहे, म्हणजे तुमच्या ॲन्सर कीमध्ये किती प्रश्न बरोबर आलेले. तुमच्या जर ॲन्सर कीमध्ये 80 प्रश्न बरोबर असेल तर तुमचा रॉ स्कोअर किती होणार आहे, 160 मार्क. तुमच्या ॲन्सर कीमध्ये जर 90 प्रश्न बरोबर आले तर तुमचा रॉ स्कोअर किती होणार आहे, 180. तर असे तुम्ही मला एक तर या ठिकाणी क्वेश्चन बरोबर आहे ते नाही कमेंट करायचे, तुम्हाला किती मार्क्स आलेले ॲक्च्युअल ते मला तुम्ही याच्यामध्ये कमेंट करायचं. काय काय तुमची शिफ्ट, तुमचं डेट, कोणत्या डेटला झाले, कोणत्या शिफ्टमध्ये पेपर झालेला आहे, त्याचबरोबर तुमचा रॉ स्कोअर किती आलेला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि कोणी कोणी अजून ॲन्सर की चेक केलेलं नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कृपया ॲन्सर की चेक करून घ्या. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.